नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा तगडा विजय. 51 पैकी 50 जागी ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला मोठा दणका. उद्धव ठाकरेंचा भगवा अखेर दिल्लीत फडकलाय. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सगळ्यात मोठी बातमी. भाजपला घाम फुटला तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे डिपॉझिट जप्त. फक्त त्या राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे राजाला उद्यास. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मातोश्रीवरती केला मोठा जल्लोष. तर या जल्लोषामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शिवसेनेचे नेते देखील नाले. मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरेंची मुसंडी, तर उद्धव ठाकरे यांचा आवाज दाबणारा अजून जन्माला यायचा आहे. नेमकं काय घडलंय सविस्तर बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही बातमी राजकारणाला नवीन आयाम देणारी आणि महाराष्ट्राचे स्वागत करणारी. सविस्तर जाणून घेऊया. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करा आणि शेअर करा हा व्हिडिओ. मित्रांनो, आपण कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेना, आपलं स्वतःचं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव देखील आपण विसरू नका, जेणेकरून उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्राच्या कोणकोणत्या कानाकोपऱ्यातपर्यंत पोहोचली आहे यावरून पुन्हा एकदा आपल्याला स्पष्ट होईल. कडवट शिवसैनिक हेच उद्धव ठाकरेंचं ब्रह्मास्त्र असल्याचं आपणाला सदैव जाणवेल. तेव्हा बघूया आजची महत्त्वाची बातमी, ज्या बातमीनं सबंध दिल्लीमध्ये मराठी माणसांचा तख्त ठाकरेंनी फडकवला भगवा झेंडा. तर दिल्लीत पुन्हा एकदा ठाकरे राज. मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुका आपण सध्या नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत आहेत. या निवडणुका पार पडत असताना राज्याच्या राजकारणामध्ये मित्रांनो सगळ्यात मोठी बातमी ती उद्धव ठाकरेंसाठी येते. शिवसेना नेते आणि शिवसेना पक्षप्रमुख असणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये मात्र सगळ्यात मोठं यश कमवलेलं आहे आणि हा विजय भाजपला झोप लागू न देणारा, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला महाराष्ट्रात इथून पुढे भविष्य नाही हे दाखवणारा ठरतोय. भाजपने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठी जीवाचं रान केलं. ठाकरे संपले असे म्हणणारे भाजपचे नेते आजही त्यांना उद्धव ठाकरेंवरती टीका करावी लागते. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये भाजपला करारा जबाब देणारा आणि भाजपला नडणारा देशातील एकमेव नेता म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्यांच्यामुळे भाजपला रात्रीची झोप लागत नाही, दिवसाचं रान करावं लागते आणि उद्धव ठाकरेंच्या विरोधात प्रचारासाठी त्यांना घरोघरी फिरावं लागते. एवढी ताकद, एवढा आवाज, एवढी नीती उद्धव ठाकरेंनी कमवली असून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठं राजविंद व्यक्तिमत्व म्हणून उद्धव ठाकरेंना आज मानलं जातं आहे. मात्र याच उद्धव ठाकरे यांचा हा विजय महाराष्ट्रासाठी सुखकर आहे, ज्यांनी कोविड काळामध्ये महाराष्ट्राला सांभाळलं, महाराष्ट्राला वाढवलं, महाराष्ट्राला त्या कोविडच्या खाईतून वाचवलं. हाच महाराष्ट्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी आवाज देतोय. ठाकरेंचा फास बुलंद करण्यासाठी सगळेच नेते आता झटायला लागलेत. मित्रांनो, त्यामुळे हा विजय उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. देशामध्ये सगळीकडेच भाजपा येत असताना इथे मात्र उद्धव ठाकरे भाजपला भारी पडल्याचं आपल्याला जाणवतंय. मित्रांनो, निवडणूक कोणती होती आणि किती जागांवरती आणि कोणाला बसलाय जबरदस्त धक्का ते देखील आपण जाणून घेणार आहोत. देशातील सहकार क्षेत्रामध्ये भाजपने पाऊल टाकले, भाजपाने रेल्वे क्षेत्रामध्ये पाऊल टाकले, भाजपाने प्रत्येक क्षेत्रामध्ये आता आपल्या सेल्स उभे केलेले आहेत आणि त्याच जोरावरती संपूर्ण भारत पदाक्रांत करण्यासाठी भाजपा कामाला लागली आहे.
संविधान बदलण्यासाठी भाजपा कामाला लागल्याचा वेळोवेळी आरोप होतोय आणि त्याच दृष्टीनं हुकुमशाहीच्या दृष्टिकोनातून हे राज्य देश बनेल का असं सध्या भीती काही लोकांना वाटू लागले आणि असंच राजकारण एकनाथ शिंदे देखील त्यांच्यासमोर राहून शिकतील का अशी शंका शिवसेनेला येऊ लागली आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा रुबाब किती होता, परंतु एकनाथ शिंदेंनी दिल्लीच्या वाऱ्या करून तो रुबाब पुरता घालवलाय असा आरोप थेट त्यांच्यावरती केला जातोय. मित्रांनो, आज महाराष्ट्रासह देशाच्या दिल्लीच्या तख्तावरती फडकलेला हा भगवा झेंडा आगामी काळामध्ये महाराष्ट्रात भाजपसाठी वाट बिकट असल्याचे वेळोवेळी जाणवते आणि हाच आवाज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे अतिशय मजबूत करतायत. आज दिल्लीच्या पश्चिम रेल्वे या विभागामध्ये झालेल्या उद्धव ठाकरेंच्या रेल कामगार सेनेनं भाजपाला चारी मुंड्याचीत केले. तर इकडे एकनाथ शिंदेंचा 8 विविध राजकीय पक्ष एकत्र निवडणूक लढत होते, मात्र शिवसेनेची भारतीय कामगार सेना असणारी रेल्वे कामगार सेना यांनी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. दिल्लीसह खाली केरळपर्यंत पश्चिम रेल्वेचं खूप मोठं जाळं आहे. या जाळ्यादरम्यान उद्धव ठाकरे यांचे 50चे सगळे उमेदवार या ठिकाणी निवडून आलेत आणि हा ठाकरेंसाठी बुलंद आवाज ठाकरेंसाठी आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण फिरवणारा आहे, कारण की इथे मात्र भाजपला दारुण पराभव होऊ लागलाय, तर एकनाथ शिंदेंना एकही सीट नाही. त्यामुळे देशाच्या तख्तावरती दिल्लीवरती उद्धव ठाकरेंचा भगवा झेंडा असाच यापुढेही कायम राहील असं अरविंद सावंत, अनिल देसाई यांना देखील वाटतंय. त्यामुळे शिवसेना ही महाराष्ट्रात कामगारांसाठी, गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी लढणारी संघटना आहे हे पुन्हा एकदा निश्चित झाल्यानं लोकांनी देखील मान्य केल्याचं यावरून समजतंय. मात्र ईव्हीएमच्या घोळामुळे आम्ही हरलो असं शिवसेनेच्या वतीनं सरकारवरती जोरदार आरोप केले जात आहेत आणि अशाच प्रकारची शिवसेनेची भारतात संपूर्ण देशामध्ये मोठी उंची वाढत जाईल यावरून शिवसैनिकांना सध्या तरी वाटू लागले. मित्रांनो, हे राजकारण महाराष्ट्राचं आहे, मात्र देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना आता हरवणं भाजपला नामुमकीन होत चाललंय. उद्धव ठाकरेंचा चेहरा हिंदुत्वाचा चेहरा म्हणून भाजपला आगामी काळात खूप महागात पडू शकतोय. भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारचं महाराष्ट्रात देशात राजकारण केलंय, सगळेच पक्ष संपवायला सुरुवात केलीय. एके दिवशी महाराष्ट्रासह देशभरामध्ये भाजपला एकही खासदार कमवता येणार नाही अशी भाजपची दुर्दशा होईल असं अनेक लोकांना वाटते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आता कितीपर्यंत जागा मिळवतील हे आगामी काळ ठरवेल. मात्र शिवसेनेच्या निकालासंदर्भात मोठी अपडेट आल्यानंतर एकनाथ शिंदेंचे सगळेच्या सगळे आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये असल्याची महत्त्वाची बातमी गेल्या कित्येक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये फिरतीये, परंतु उद्धव ठाकरे त्यांना प्रवेश देणार का हे आगामी काळ ठरवेल. मात्र दिल्लीच्या या विजयाने सगळीच गणितं बदलली असून आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना हरवणं भाजपलाच नाही, एकनाथ शिंदेंनाच नाही, कोणालाच जमणार नाही असं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय.
51पैकी 50 जागी ठाकरेंच्या शिवसेनेचा पहिला मोठा दणका. उद्धव ठाकरेंचा भगवा अखेर दिल्लीत फडकलाय. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सगळ्यात मोठी बातमी. भाजपला घाम फुटला तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे डिपॉझिट जप्त. फक्त त्या राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे राजाला उद्यास. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मातोश्रीवरती केला मोठा जल्लोष. तर या जल्लोषामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, शिवसेनेचे नेते देखील नाले. मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरेंची मुसंडी तर उद्धव ठाकरे यांचा आवाज दाबणारा अजून जन्माला यायचा आहे. नेमकं काय घडलंय सविस्तर बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही बातमी राजकारणाला नवीन आयाम देणारी आणि महाराष्ट्राचे स्वागत करणारी. सविस्तर जाणून घेऊया. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच मित्रांनो सबस्क्राईब करा आणि शेअर करा हा व्हिडिओ. मित्रांनो, आपण कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शिवसेना, आपलं स्वतःचं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं नाव देखील आपण विसरू नका, जेणेकरून उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्राच्या कोणकोणत्या कानाकोपऱ्यातपर्यंत पोहोचली आहे यावरून पुन्हा एकदा आपल्याला स्पष्ट होईल. कडवट शिवसैनिक हेच उद्धव ठाकरेंचं ब्रह्मास्त्र असल्याचं आपणाला सदैव जाणवेल. तेव्हा बघूया आजची महत्त्वाची बातमी, ज्या बातमीनं सबंध दिल्लीमध्ये मराठी माणसांचा तख्त ठाकरेंनी फडकवला भगवा झेंडा. तर दिल्लीत पुन्हा एकदा ठाकरे राज. मित्रांनो, महाराष्ट्राच्या निवडणुका आपण सध्या नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत आहेत. या निवडणुका पार पडत असताना राज्याच्या राजकारणामध्ये मित्रांनो सगळ्यात मोठी बातमी ती उद्धव ठाकरेंसाठी येते. शिवसेना नेते आणि शिवसेना पक्षप्रमुख असणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये मात्र सगळ्यात मोठं यश कमवलेलं आहे आणि हा विजय भाजपला झोप लागू न देणारा तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला महाराष्ट्रात इथून पुढे भविष्य नाही हे दाखवणारा ठरतोय. भाजपने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठी जीवाचं रान केलं. ठाकरे संपले असे म्हणणारे भाजपचे नेते आजही त्यांना उद्धव ठाकरेंवरती टीका करावी लागते. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये भाजपला करारा जबाब देणारा आणि भाजपला नडणारा देशातील एकमेव नेता म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्यांच्यामुळे भाजपला रात्रीची झोप लागत नाही, दिवसाचं रान करावं लागतंय आणि उद्धव ठाकरेंच्या विरोधात प्रचारासाठी त्यांना घरोघरी फिरावं लागतंय. एवढी ताकद, एवढा आवाज, एवढी नीती उद्धव ठाकरेंनी कमवली असून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठं राजविंद व्यक्तिमत्व म्हणून उद्धव ठाकरेंना आज मानलं जातं आहे. मात्र याच उद्धव ठाकरे यांचा हा विजय महाराष्ट्रासाठी सुखकर आहे, ज्यांनी कोविड काळामध्ये महाराष्ट्राला सांभाळलं, महाराष्ट्राला वाढवलं, महाराष्ट्राला त्या कोविडच्या खाईतून वाचवलं. हाच महाराष्ट्र पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करण्यासाठी आवाज देतोय. ठाकरेंचा फास बुलंद करण्यासाठी सगळेच नेते आता झटायला लागलेत. मित्रांनो, त्यामुळे हा विजय उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा मानला जातोय. देशामध्ये सगळीकडेच भाजपा येत असताना इथे मात्र उद्धव ठाकरे भाजपला भारी पडल्याचं आपल्याला जाणवतंय. मित्रांनो, निवडणूक कोणती होती आणि किती जागांवरती आणि कोणाला बसलाय जबरदस्त धक्का ते देखील आपण जाणून घेणार आहोत. देशातील सहकार क्षेत्रामध्ये भाजपने पाऊल टाकले, भाजपाने रेल्वे क्षेत्रामध्ये पाऊल टाकले, भाजपाने प्रत्येक क्षेत्रामध्ये आता आपल्या सेल्स उभे केलेले आहेत आणि त्याच जोरावरती संपूर्ण भारत पदाक्रांत करण्यासाठी भाजपा कामाला लागली आहे.
संविधान बदलण्यासाठी भाजपा कामाला लागल्याचा वेळोवेळी आरोप होतोय आणि त्याच दृष्टीनं हुकुमशाहीच्या दृष्टिकोनातून हे राज्य देश बनेल का असं सध्या भीती काही लोकांना वाटू लागले आणि असंच राजकारण एकनाथ शिंदे देखील त्यांच्यासमोर राहून शिकतील का अशी शंका शिवसेनेला येऊ लागली आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा रुबाब किती होता, परंतु एकनाथ शिंदेंनी दिल्लीच्या वाऱ्या करून तो रुबाब पुरता घालवलाय असा आरोप थेट त्यांच्यावरती केला जातोय. मित्रांनो, आज महाराष्ट्रासह देशाच्या दिल्लीच्या तख्तावरती फडकलेला हा भगवा झेंडा आगामी काळामध्ये महाराष्ट्रात भाजपसाठी वाट बिकट असल्याचे वेळोवेळी जाणवते आणि हाच आवाज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे अतिशय मजबूत करतायत. आज दिल्लीच्या पश्चिम रेल्वे या विभागामध्ये झालेल्या उद्धव ठाकरेंच्या रेल कामगार सेनेनं भाजपाला चारी मुंड्या चीत केले. तर इकडे एकनाथ शिंदेंचा 8 विविध राजकीय पक्ष एकत्र निवडणूक लढत होते, मात्र शिवसेनेची भारतीय कामगार सेना असणारी रेल्वे कामगार सेना यांनी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. दिल्लीसह खाली केरळपर्यंत पश्चिम रेल्वेचं खूप मोठं जाळं आहे. या जाळ्यादरम्यान उद्धव ठाकरे यांचे 50चे सगळे उमेदवार या ठिकाणी निवडून आलेत आणि हा ठाकरेंसाठी बुलंद आवाज ठाकरेंसाठी आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण फिरवणारा आहे, कारण की इथे मात्र भाजपला दारुण पराभव होऊ लागलाय, तर एकनाथ शिंदेंना एकही शीट नाही. त्यामुळे देशाच्या तख्तावरती दिल्लीवरती उद्धव ठाकरेंचा भगवा झेंडा असाच यापुढेही कायम राहील असं अरविंद सावंत, अनिल देसाई यांना देखील वाटतंय. त्यामुळे शिवसेना ही महाराष्ट्रात कामगारांसाठी, गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी लढणारी संघटना आहे हे पुन्हा एकदा निश्चित झाल्यानं लोकांनी देखील मान्य केल्याचं यावरून समजतंय. मात्र ईव्हीएमच्या घोळामुळे आम्ही हरलो असं शिवसेनेच्या वतीनं सरकारवरती जोरदार आरोप केले जात आहेत आणि अशाच प्रकारची शिवसेनेची भारतात संपूर्ण देशामध्ये मोठी उंची वाढत जाईल यावरून शिवसैनिकांना सध्या तरी वाटू लागले. मित्रांनो, हे राजकारण महाराष्ट्राचं आहे, मात्र देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना आता हरवणं भाजपला नामुमकीन होत चाललंय. उद्धव ठाकरेंचा चेहरा हिंदुत्वाचा चेहरा म्हणून भाजपला आगामी काळात खूप महागात पडू शकतोय. भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारचं महाराष्ट्रात देशात राजकारण केलंय, सगळेच पक्ष संपवायला सुरुवात केलीय. एके दिवशी महाराष्ट्रासह देशभरामध्ये भाजपला एकही खासदार कमवता येणार नाही अशी भाजपची दुर्दशा होईल असं अनेक लोकांना वाटतंय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आता कितीपर्यंत जागा मिळवतील हे आगामी काळ ठरवेल. मात्र शिवसेनेच्या निकालासंदर्भात मोठी अपडेट आल्यानंतर एकनाथ शिंदेंचे सगळेच्या सगळे आमदार देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये असल्याची महत्त्वाची बातमी गेल्या कित्येक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये फिरतीये, परंतु उद्धव ठाकरे त्यांना प्रवेश देणार का हे आगामी काळ ठरवेल. मात्र दिल्लीच्या या विजयाने सगळीच गणितं बदलली असून आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंना हरवणं भाजपलाच नाही, एकनाथ शिंदेंनाच नाही, कोणालाच जमणार नाही असं शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. मित्रांनो, हा विजय खूप महत्त्वाचा आहे. या विजयासंदर्भात आपणासही काय वाटतंय? महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणामध्ये ही उद्धव ठाकरे यांची मुसंडी आगामी काळामध्ये भाजपसाठी धोकेदायक ठरू शकते का? याबद्दल आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. जर व्हिडिओ ऐकला असेल तर नक्कीच एक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.